रायगड पालकमंत्री पदावरून शिवसेना राष्ट्रवादी यांच्यातला संघर्ष दिवसागणिक वाढत चाललेला आहे. त्याचाच नवा अध्याय पाहायला मिळाला. सुनील तटकरे यांचा जय महाराष्ट्र झाला असता असा हल्लाबोल रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी केलाय. आता सुनील तटकरे यांची उलटी गिनती सुरू झाली असल्याचा थेट इशारा गोगावलेंकडून देण्यात आलाय.
की पालक
तर कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यासाठी पालकमंत्रीपद म्हणजे सत्तेचा मलिदा असल्याची टीका केलेली आहे. सुनील तटकरे यांनी रायगडला लुबाडलं, ओरबाडलं, तसंच सरकारी जमिनी लाटल्याचा गंभीर आरोप महेंद्र थोरवे यांच्याकडून करण्यात आलाय. गोगावले थोरवे यांनी केलेल्या घणाघाती टीकेबाबत तटकरेंना विचारलं असता कुणी काही बोललं की त्यावर आपण बोलणं बंधनकारक नाही अशी प्रतिक्रिया तटकरेंकडून देण्यात आली आहे.
ज्यांना या महाराष्ट्रामध्ये एक पण सीट आणता आली नव्हती ती सीट आम्ही इथं आणून दिली या रायगडवाल्यांनी. हे कदाचित ते विसरले असतील. आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती म्हणजे मी नसतो, रविशेठ नसते, आमचा महेंद्र दळवी नसता, तिथं योगेश कदम नसते, ते आम्ही ती चौघांनी जर अशी थोडी जरी वाकडी मान वळवली असती ना तर हे 82,000 कुठल्या कुठं धुळीला वाऱ्यासारखे उडून गेले असते.
राजकीय व्याख्या त्यांची अशी आहे की पालकमंत्री पद म्हणजे सत्तेचा मलिंदा. शिवसेनेची राजकीय व्याख्या बाळासाहेबांनी अशी दिलेली आहे का शिवसेनेचं आणि शिवसेनेचं पद असेल किंवा राजकीय पालकमंत्री पद असो किंवा मंत्रीपद असो, शिवसेनेसाठी पद म्हणजे सेवा आहे आणि आम्ही सेवा करण्यासाठी पालकमंत्री पदाचा हट्ट धरलेला आहे. आतापर्यंत रायगडला ज्या पद्धतीने लुबाडलं गेलं, लुटलं गेलं, ओरबडून खायला गेलं असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तटकरेंनी काही ठेवलं नाही, ना जमिनीने ठेवल्या, शासकीय जमिनी सुद्धा हडपून टाकलेल्या आहेत.
सर, भरत शेठ गोगावले म्हणतात ते की आपण भाजपमध्ये चाललेलं, मात्र फोनाफोनी करून आपण थांबलात, आपली उलटी गिनती सुरू आहे असं भरत गोगावले बोलतात.
कोण काय बोलतं त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्याइतपत मी काय छोटा नाही आहे.
सर, मांसाहारीवरून जो वाद सुरू आहे सर.
दोन दोन
एक मिनिट, हा प्रश्न.
एक असं आहे की प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. मला माझ्याबद्दल कोण काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. एक ऐकल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया ते काय द्यायची असेल ती त्या ठिकाणी दिली जाईल.
पण त्यांनी भाषणातून.
Zee 24 Taas.